आंबा ऐकलं ना तर वहीला आवरा खर्च केला आहे, तर आंबा ऐकून पण नाही येणार.
有人，
मला काय त्यांनी व्हिडिओ बघले असत तर आम्ही हातपुणे लावला आणि तू दांडू घेऊन आम्ही त्वास्करनी शोधून काढलेले जांभला कसे आहेत.
मस्त गोड आहेत.
धारावर चारण्यान तो वाघ आहे आणि वाघाला जंगल भेटला बोलल्या होता तो काय सोडणार नाही. मोन्या मागचा सर्जा.
आणि मागचा सरजा
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज माझ्या मित्राला टाईम भेटला आहे, मगून आता आम्ही चाललेलो आहोत थोडा फिरायला, म्हणजे आंबा आंबा काय असतील तर बघू आपण जाऊन.
फिरायला.
बऱ्याच दिवसातून भेटलेला आहे आणि आणि आम्ही वास्कर बोलतं मला कधी व्हिडिओमध्ये घेस नाही, तर आज बघूया त्याच्यासाठी व्हिडिओ बनवू आपण, कारण रावेला फसवला त्याने म्हणा न्याला नाही.
मी दररोज असतो पण तू बाहेरच गायब असतो. आता तू आला नाही, तुला बोलत चल चल व्हिडिओ करायला, नाही आलास,
हा काही नाही म्हणा, सोय करायला लागेल तर न्यालाच नाही.
तूच नाही आलास.
बघूया आता आंबा भेटतान का नाही. आणि आपल्याला आपला भांजा भेटलेला आहे. आणि आता आम्ही आलेलो आहोत पोईंबूरच्या शेतान का.
हो,
आणि यो हे आंबे हो साला आंबा यावचं डेंजर यावचं. आता एक पुण्य आंबा आला ना, एक पुण्य दिसव.
दरवर्षी येतो, यंदा आलाच नाही.
हा
दरवर्षी येतो, यंदा आला नाही.
यावर्षी आलाच नाही. आला का भैया
ते का फायदा नाही होय, मालक खात नाही, भाई खाता.
有人，
म्हणजे एक तरी भेटात ना, एक पुण्य आहे. हा तर बघूया आता चाललो ना आंब्याना, आंबो काही दिसत नाही.
भाईयांचा आंबा आहे,
मी बऱ्याच दिवसातून माझा मित्र माझ्यासोबत आलेला आहे अमित वास्कर. तर आज त्याची नाईट आहे म्हणून बोलतो आज जाऊ आपण, जाऊ बोलतो फिरायला, चल बरं.
भेटलाय,
आणि आपले जावय काय बोलता कुठं?
रस्ता बी भेटलाय.
काय नाही, आलो कामावर ना, कामावर ना आलो रे.
हा असं आहे का?
कुठे काय काय प्लॅन काय
मानन मोबाईल आहे बघ,
कावळेवाला आणलास हे काय कानफडान मोबाईल गावात.
हा फोन आलता रे, फोन आलता.
हा सर्व्हिस तरी काय ये असा फिरायला भाई,
काय झालं या गौरी हा
भटकतो ना इकडे.
असा आंबा बरवाला भेटता ना आंबा का बघू आता बऱ्याच दिवसातून चाललो नाही र.
भटकत एवढं. हा,
ये आंबे पुण्याला आंबा आपल्या नशिबान वाटतं आंबा भेटणार नाही.
कुठे आंबा?
हा पहिले साला का मांटरन बोलल्यावर बोसक म्हणतो नाही टोपला बांबने ये ये यो शेत मित्रांनो, ये शेताना आम्ही दिवस पडलेला असा तो खेळायला तुलशीच बोलता ना याला.
हा
अरे शाळा सुटली का बँडी बॅट बॉल, परत ते या सावरीच्या धारा दिसतात ना, गोब पारायला यावं गोब तुम्हाला माहिती पण नसतील बारीक पोरांना नाही रे.
चाल. हो,
यो इकडे तर बघा आता तुम्हाला यावर सपाट दिसतंय तर जंगली जंगल होता, यावाला घाबरत आवरा जंगल होता.
आणि आम्हाला जांभळ्या दिसलेल्या आहेत, पण ते आता भेटतील का नाही माहित नाही.
आता जांभला का साला ढांगान गेली ना ती, टगर पण नाही होतणार. हा
काळी काटली आहे.
ही पण जांभला घालेली. इथं एक jambul होती आतमध्ये, चारला उठून यावचू.
हा.
हा म्हणजे कोण यावाच्या आधी आपण जावाला पाहिजे ना.
हो
आपण चारला आलो तरी कोणतरी असाचा येटलून गेलेला असाचा नाही.
हो.
ते पडली जांभला पण खावाला मजा असायची ना, लई भारी मजा असायची. आता साला मजाच गेली रे ती. ते पण जांभला दिसतान ये या आंबे हो समा भाऊन जांभा नाही हो. काय बोलता ना हे जागेला काय बोलायचो?
मला पण आता
हे पण हापूस आंबा होतं, हे डायरेक्ट आंबे होतं नाही. इथंच jambul होती ना ती. आपण यावा तू बघ रातचे उठून तीनला बोलत होतो ना, ती इथंच jambul होती इथं.
मी नाही कधी आलो तू
म्हणजे आता ते भराव केला त्याच्यामुळे तोडली वाटतं का इथं.
तीन लागला तू तीन वाजता आलास.
हा अरे तीन का चारला पण आलेलो आहे.
कोणत्या वाडी कोणत्या वाडी
हा हे आमची ताई भूमची माणसा नाही एकट्याची नाही, बारीक असताना आलेला आहे बाई.
मला एकट्या जाऊ जमलं तुला.
पहिले जांभला येटला तिला आलं ना आंबा कुणी मालकीचं वाटतंय,
बिटका बिटका
कोयत्याशी मारतील बघल्यावर नाही रे.
有人。
हा अजून एक पुढचा एक आंबा आहे, त्यावर पण लय आंबा यावाचं. तर बघू आपण, आंबा तोरला वाटतं आंबा. आणि इकडे बघा आपले शेकडेवाले आले. काय नाव काय बैलाचा? बाय मोन्या.
आणि मागचा
मागचा सर्जा, मोन्या सर्जा.
हिंदकेसरी सर्जा का?
हा
अरे भावी हिंदकेसरी सर्जा आमच्या फॅमिलीला आहे.
काय काय हे पण कट्टर आहे ना, कट्टरच का तू?
भावी हिंदकेसरी बैल सर्जा. मग
फुल फुल बोलताय एक पण संडे नाही सॉरी.
एक पण नाही.
यो आंबा तोडला याजार का लागाचा आमट्या आंब्यार का तरी तो आंबा खावतो ना आपण.
रामपण चालू होता
हा बघा मित्रांनो, हे हापूस आंबा आहेत.
गोड आंबा होता तो तिकडे
हापूस नाही बिटक्या दिसतान. हा छोटे छोटे आहेत.
बिटक्याने गोड आंबा तो
हा छोटे छोटे आहेत.
तो गोड आंबा
हा इकडे बघा मित्रांनो, इथं आमचा अमित वास्कर
नको नको
टोपला बघ मच्छी नाव होता ना, आता वाटोळा लावली बघा.
नाही इकडे नाही इकडे नाही इकडे नाही
हा पहिले हे वाटोळा लावलाय बघा नदीचा, म्हणजे एक नंबर नदी खारी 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 होती.
नाही नाही
पण आता डेव्हलपमेंट झाल्यामुळे आता वाट लागलेली आहे. सगळा इथं पूर्ण जंगल होता, तर यावर एकटा यावाची हिंमत नव्हती. पण आता बघा इकडे काय हालत झालेली आहे. बघून मी बघून मी तुम्हाला वारंवार बोलतो,
आणि पाणीच ते केळीचं झाड.
झाडे लावा, झाडे जगवा, कारण याच्या पुढे आपल्याला ऑक्सिजन घ्यायला पण टाइम भेटणार नाही. झाडात नाही राहिले तर ऑक्सिजन काय भेटेल? म्हणून प्रत्येकाने एक झडती झाड लावा. कारण आम्ही छोटं होतं तेव्हा इथं काय होतं ना आता काय झालं आहे, याच्या पुढं काय होईल अजून काही सांगता येणार नाही. अजून याच्या पुढं इथं बिल्डिंगी होतील काही वर्षान, एक दोन वर्ष जातील.
इकडे जांभळा बघूया, जांभळे बघूया खाली
आणि आम्ही वास्कर बोलतं इथं त्याला jambul दिसलेले आहे आणि jambul भेटतान का बघूया.
जांभळं भेटतात कुठलं शेतात आहे हो?
इथंच आमचा रोज आला. आणि मित्रांनो आता मी इथं उभा आहे, ती आमची जागा आहे आणि मला पण वालाकली नाही. विचार त्यावर्षी तुम्ही विचार करा, कारण ही jambul आहे ना, ह्यो आंबा. मित्रांनो विचार करा, आमचा शेत आम्हाला वालाकला नाही. यावर्षी समजा का ती बदलला आहे. इथं मिनी झाडं लावलेली, इथं पण लावलेली मित्रांनो. ती मला लहानपणापासूनच आवड आहे झाडे लावायची. इथं एक आंबा होता आणि ते jambul आहे, ती आहे jambul.
आणि जांभळे भेटलेले आहेत, जांभळे भेटलेले आहेत.
हा आणि शेवटी आपल्याला आम्ही वास्करनी शोधून काढलेले जांभला. आणि या आता jambul बघूया आहेत का, खोटा दाबते का खरा दाबते बघूया. कारण आम्ही तो वास्कर तर बोलतोय जांभला भेटली, जांभळीचा झाड तर दिसतंय.
फायनली मिशन सक्सेसफुल झाले
आ? आणि आमच्या अमित वास्कर याने जांभला शोधून काढलेले आहेत.
आणि भरपूर आहेत
आणि आय साला झाला काम. हे बघू शकता मित्रांनो जांभला खोटाने बोलला तो.
आणि मस्त गोड आहेत, मस्त गोड आहेत.
कसे आहेत गोराई ती आपली jambul आहे ही. हा हातलोंबे येत गावात इकडे बघ मित्रांनो या गावाला. आणि बऱ्याच वर्षांनी झाडावरची jambul तोडून मी आता खातोय ना, ते पण हातात हातान खुरारक्या येत.
गोड.
हिला का अजून मला माहिती नसेल नाही
सध्या अपलोड करू, सध्या दोन तीन दिवस अपलोड करू नकोस.
हा. आता इथे एक jambul आहे, नाही भारी आ खतरनाक गोर आहे. आता पूर्ण झाडात झाला होती आमचा शेत
आणि आम्ही कसं झाडावर चढलेलं आहे,
आणि आम्ही तो अस्कर झाडावर चरलेला आहे सावकार.
काही घडू शकतं त्याला, काही घडू शकतं.
हा आणि झाडावर चरण्यान तो वाघ आहे आणि वाघाला जंगल भेटला बोलल्या आता तो काय चोरणार नाही. पिशवी वाचती. म्हणजे आम्ही दोन टक्के पण आशा नव्हतं का जांभळा भेटतील का आंबा भेटतील, पण आमच्या हाती डायरेक्ट खजिनाच भेटलाय.
आणि पूर्ण तयार झालेला माल आहे,
हा पूर्ण तयार झालाय का पूर्ण टॉपच्या आहेत ना.
पूर्ण तयार झाले.
बाजारात गेलो ना तर जांभळा आवरी मागा येत, काही विकत पण नाही घेणार. किती रुपये पाव आहे?
उद्या सकाळी आम्ही टाका
अ किती रुपये पाव आहे?
एकशे साठ रुपये.
एकशे साठ रुपये पाव. हापूस आंबा पण एवढा माग, आवरी जांभळा माग झाली का. इकडे बघा मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल मी थापा देतोय, आता तुमच्या हुजूरीत मी जांभळा खुरतोय. यो इलाका अजून कोणाला माहितीच नाही वाटतं. थोडा लवकर आलो असतो तर पिश हा थोडा लवकर आलो असतो तर पिशवी घेऊन तरी आलो असतो ना.
हो
आता मी पहिला खातोय, नंतर हिरो खातोय, नंतर रात झाली तर खावायला नाही भेटणार.
有人，
थोडा ब्रेक घेतोय, ॲडजस्ट करा. लाल jambul पण फिरते आता. उद्या येऊ पोता घेऊन अमित, उद्या येऊ.
हा, उद्या फिनिश करू काम, उद्या काम फिनिश करू.
हा काम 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 करू. सध्या बघा, सध्या तर लाल बिल खुरा लागलो बघा, इकडे बघा, हे लाल बिल खुरा लागलो तिकडे परशील.
आज रात्र झालेली आहे काम.
चला. आणि तो कसा इलाका पण डेंजर आहे, भूतांचा आहे ना यो, भूतांचा इलाका आहे.
हा टाकी एरिया आहे,
नको.
समोरच मसनवाडी आहे.
हा मग ते रात्री आम्ही आम्हीच वास्कर लय भीते भूताना,
有人。
मग लवकर जाऊ उद्या येऊ. मी बोलते त्याला, त्या टेन्शन नको घ्या. आम्ही वास्कर भीत आहे, इशी वाट आहे
चक्री येईल का बघू, व्हिडिओ येईल अशी चक्रीची चक्री पण
हा गच्ची येईल ना मग. आणि अमित वास्कर जुनी आठवण चक्री.
इकडे समोर ये ना.
हा असा लहानपणी आम्ही असा चक्री उडवायचो, अशा पाण्यावर तारवाजो. हा एक का दोन
आज एक शॉर्ट
दोन दोन, अरे मी तीन तीन पारीन. अमित वास्करने जुनी आठवण दिलेली आहे.
कट कसं ते चपटा काय
लहानपणी असा तीन तीन चार चार टप्प मारायचो. आता बघू मला जमते का. दोनच होत नाही तुझा.
अरे
ऐ गाव तीन दे आता.
लांबशी मारतो
मी मी अजून एक चान्स मला द्या. एक खुश दोन दोन.
भरपूर.
अरे मी तीन तीन घेईन, मी चार तरी पारीन बघ.
बघू आता पणीच भर किती पाडतो. चपटा टाकर ना, चपटा तो नाही ना.
टपटा कशाला पण पारीन बोलतो. जर व यो आहे तरी मी बघ कशी मारते.
कुठं?
तीन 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 भाई, एक दोन तीन.
दोनच.
थडाभर बघ. आम्ही तो असं आराम घातल्याबद्दल दोन होत. आता दुसरी ट्राय करू आपण.
बघूया आपण. आणि दोनच
चला भूतान जायला काय जांभळा तर उद्याच खाव.
भेट.
आंब रात जाती आता उद्या येऊ. राहिलेली व्हिडिओ उद्या. तो पण आम्ही तो अस्कर आला तर आम्ही तो अस्करनी फसवला का खपला.
नाही नाही येऊ
व्हिडिओ आली अर्धी याची नाही नक्की. किती वाजता यावचा? हा
येऊ दहा अकरा वाजेपर्यंत काय
चालेल बघा. आणि इकडं मित्रांनो साईडला आंबा आहे, पण वय घातली.
हा.
आंबा ऐकलं ना तर वहीला आवरा खर्च केला आहे, तर आंबा ऐकून पण नाही येणार नाही.
हो
हम्म आवरा खर्च वय केला आहे. हापूस आंबा असता तर ठीक आहे, आवरी वय घालला ना. हा चला उद्या भेटू.
मला गेली घरा, मला गेली घरा आपले.
हा व्हिडिओ बघू ना. बर जो मालक आहे त्याने व्हिडिओ बघले असत तर आम्ही हातपुणे लावला येशू दांडूक घेऊन फक्त दाखवलाय. चुकीचा काय बोलला असलो तर सॉरी. चला उद्या.
The next day.
तर मित्रांनो आता आम्ही काल रात्री आलो होतो, तुम्हाला माहिती आहे, आणि आम्हाला खजिना भेटलेला आहे जांभळांचा. आणि काल रात्री झाली होती मगून आम्हाला जांभळा खाता आली नाही. क्या उद्या येऊ आपण. आमचा भाई काय भरूनच आणलंय बघा. बारा वाजलं, भाईला काय झोप नाही आहे, बोलतं जाऊ, कारण बारा म्हणजे तो तर नाईट करून आलेला आहे आणि त्याला उशीर झाला. बारा वाजलं तर ते बाराचे ठोक्यान त्यांनी मना आणलेला आहे. लय वाईट ऊन लागते, त्यासाठी मी आता टावेल तयारीशी आलेला आहे, कारण ऊन तर भरपूर लागतं आहे. आता बघूया का ती जांभळा भेटता ना आपल्याला. आणि भाईला चेनूच नाही परत. इकडे बघा पोचला, इकडे बघा इकडे घायपील झाला आहे. माना बोलतो पिशवी नाही आणली या, आणि चोर किशन पिशवी आणलेली वाटतं. हा इकडे बघा जांभळा आता दिसायला लागल्या, काल दिसत नव्हते बा.
भरपूर आहेत.
आपण आकऱ्या ना लावली होते आम्हीच.
आकडीची का रे काकडी
हा त्या भाई वर्षी धारा खुरली धारावली जांभळा आता खालची येत टलतंय. जेवढ्या अपेक्षा होती आम्हाला तवरी नाही भेटली, गेम हुकलेली आहे.
तेवढी नाही भेटली. तू भरपूर भेटली,
हा इकडे बघा तरी पण बरेच भेटले.
तू भरपूर भेटली.
इकडं इकडे बघा अर्धी पिशवी आहे.
नाही र. हा पडलेली तुला घे.
एक्स्ट्रा एक्स्ट्रा.
हा जास्ताच घे तुझ्या हिश्श्याला. आणि मित्रांनो, आम्हाला आता फायनली जांभळा भेटलेली आहेत. जी अपेक्षा होती तेवढी भेटली नाही, पण जेवढ्या भेटली त्या समाधानी माणसाने राहत असतं. म्हणून आम्ही आता समाधानी आहोत. जे आमचे नशिबान होते तेवढे आम्हाला भेटलेले आहेत. आता आम्ही वास्कर म्हणा असा बोलला का बोलतो तुला सगळी घेऊन जा,
बस का लेके जाना सब.
कुठलेली बोलतो मी
有人。
राचेल सापडणार. आणि आता अमित वास्कर वाटण्या करीत आहेत आणि अमित वास्करनी त्याच्यापेक्षा जास्त टाकले, झोल केला आहे.
वाटणे झालेलं आहे. नाही नाही, पण झोल नाही बरोबर टाकतो, Pranit Bhoir तेवढेच देतो.
हा, अय. अमित वास्कर दिलदार, तसा दिलदार माणूस आहे. त्यांनी अं, फसवला, रावेला न्यावला होता. वय हा वहिनी पण नाराज केला, आमंत्रण नाही केला जत्रेचा.
तो आलाच नाही, घेऊन चाललो होतो तुला.
हा रावा बोलल्यावर
आणि दोन हिस्से झाले बरोबर, सेम टू सेम झालेले आहेत.
हा
आणि आलेली मला.
हा. हे फुटलेली जांभळा म्हणजे एकटलेली त्यांनी नीट लावलेली आहेत हे बिंदास, कारण मेहनत त्यांनी भरपूर घेतलेली आहे. आता बघू इशी जाताना आंबा भेटतान का नाही. आंबा बघायचा का नको? ऊन भरपूर लागतं.
ऊन लागते ना, ऊन लागते.
हा हा
नेक्स्ट टाइम कधीतरी
तरी ते आंब्यावर बघायचा जाऊन समोरचा.
चल राऊंड राऊंड मारतो.
हा जाताना थोडंसं एक राऊंड बघू आंबा भेटतान का त्यावर. तर चला मित्रांनो, आता आंबा तर काही दिसत नाही आणि आता ऊन पण भरपूर लागतंय.
आता भेटतो असं पुढच्या मजेदार ब्लॉगमध्ये.
आणि आता व्हिडिओ इथेच एंड करतो आणि आता भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तर आम्ही आम्ही तस्कर तुला कसा प्रवास वाटला?
कुकिंगचा व्हिडिओ बनवून नाही खूप प्रवास खूप छान छान वाटला.
हा आणि व्हिडिओ आवडली असेल
सबस्क्राईब करा, लाईक करा.
चला बाय बाय.